तर सगळ्यात पहिला आपल्याला व्यायाम काय करायचा आहे, तर या पद्धतीने उशी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आपला पंजा समोरचा तो असा उशीवर अर्धा पंजा ठेवायचा आहे, अर्धी टाच खाली राहिली पाहिजे, दोन्ही पंजे या पद्धतीने. आणि या पायांची डिरेक्शन अशी बाहेरच्या बाजूला पाहिजे, थोडी बाहेरच्या बाजूला. आणि या पद्धतीने आपल्याला वर उचलायचं आहे. वर उचलल्यानंतर एक पाच ते दहा सेकंद होल्ड करायचंय, परत खाली यायचंय, परत वर उचलायचंय. One two three four five six seven eight nine ten second. परत वर उचलायचंय. One two three four five six seven eight nine ten second. हा झाला पहिला व्यायाम. त्यानंतर दुसरा व्यायाम काय करायचा आहे आपल्याला, या पद्धतीने पंजे मग खाली ठेवायचे जमिनीवर आणि टाच आपली उशीवर आली पाहिजे या पद्धतीने. परत या व्यायामामध्ये सुद्धा पंजा आपला असा बाहेरच्या बाजूला असला पाहिजे, थोडी डिरेक्शन अशी आउटवर्ड बाहेरच्या बाजूला असली पाहिजे. त्यानंतर टाचेवर वजन द्यायचंय आणि पंजा इथं समोरून थांबा. तर यामध्ये काय करायचंय आपल्याला, यामध्ये थोडं ज्याला उभं राहता येत नसेल तर त्याने भिंतीचा किंवा कोणाचा तरी सपोर्ट घेतला तरी चालेल. या पद्धतीने one two three four five six seven eight nine ten. जास्तीत जास्त फक्त दोन ते तीन बोटाचा सपोर्ट घ्यायचा आहे, खूप जास्त नाही. One two three four five six seven eight nine ten. परत one two one two three four five six seven eight nine ten. ज्याने की काय होईल, आपल्या बरोबर या ठिकाणी आपल्याला प्रेशर येईल. हे झाला दुसरा व्यायाम. आता तिसरा व्यायाम. तिसऱ्या व्यायाममध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर या पद्धतीने आपल्याला सरळ झोपायचं आहे, ज्यामध्ये एखादा दुसरा तुमच्यासमोर जो पार्टनर असेल तर त्याला काय सांगायचं आहे, हा जो पंजा असेल त्याला या पद्धतीने आतल्या बाजूला असं दाबायचं आहे, आतल्या बाजूला. आणि जो पर्सन ज्याचं दुखतंय त्याला काय सांगायचं आहे, हा पंजा त्याने ओढत त्याच्या स्वतःच्या ॲक्टिव्हली सा ताकद लावत त्याने तो असा मागं घेऊन जायचा आहे. म्हणजे मी काय करणार, माझ्या हाताने याला असं खाली प्रेशर लावणार आणि त्यांना सांगणार की तुम्ही आता पाय ओढा मागं तुमचा, लावा ताकद, असा वन, लावा परत ताकद, लावा ताकद, लावा ताकद, लावा ताकद, वापस घेऊन जा दोन, असा, हं, परत एकदा लावा ताकद, ताकद लावा, घ्या वापस, घ्या वापस, तीन, हं, लावा ताकद, ताकद लावा, चार. या पद्धतीने. या व्यायाम प्रकारात जर कुणी आपल्याला पंजा धरायला नसेल तर त्यावेळेस आपण काय करू शकतो, आपला चांगला पाय या पंजावर अशा प्रकारे ठेवायचा आणि जो खालचा पाय आहे त्या पायाने या पायाला असं वर ढकलायचं आहे, वर ढकलायचं आहे. म्हणजे हा जो मसल दिसतोय हा याची स्ट्रेंथनिंग होईल आणि आपल्याला या ठिकाणी जो पेन होतोय तो कमी होईल. या पद्धतीने त्याला वर उचलायचं आहे.
आणि वर उचलल्यानंतर कमीत कमी एक पाच ते दहा सेकंद होल्ड करायचं आहे, ठेवायचं आहे. म्हणजे या पायाने आपल्याला खाली ढकलायचं आहे या पायाने, आणि या पायाने आपल्याला ताकदीने वर असं या पद्धतीने घ्यायचं आहे. आता चौथ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, पंजा आपल्याला असा सरळ खाली दाबायचा आहे आणि त्यांना सांगायचं की सरळ वापस न्या म्हणून. हां, घ्या वापस, वन, घ्या वापस, वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या, दोन, घ्या तुमच्या पोटाकडं पाय असा, तीन, घ्या पण तुमच्या पोटाकडं, चार. हां, आणि मी माझ्या हाताने प्रेशर माझ्या बाजूला लावेन आणि म्हणजे रेजिस्टन्स तयार होईल आणि त्यांना ते ॲक्टिवली त्यांच्याकडं वडायचं आहे. मी काय करणार, माझ्या हाताने या साईडला म्हणजे माझ्या ह्या बाजूला मी दाबणार आणि तुम्ही असं वापस घेणार. मी खाली दाबणार आणि तुम्हाला वापस तुमच्या बाजूला दाबायचं आहे. व्यायाममध्ये काय करेल तर मी माझा पंजा तळपायाला ठेवन त्या व्यक्तीच्या दुखणाऱ्याच्या, आणि व्यक्ती काय करील तो असा माझा पाय हाताला खाली दाबेल, मी त्याच्या पायाला वर दाबणार, तो माझ्या हाताला खाली दाबेल. हां, दाबा परत खाली, दाबा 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 दाबा, पूर्ण ताकदीनिशी दाबायचं. फक्त मुवमेंट अँकलमधून झाली पाहिजे, पूर्ण पायाची हालचाल न झाली पाहिजे. हं, दाबा परत खाली, असं दाबा परत खाली, असं. तर हे सगळे व्यायाम जे आहेत ते प्रत्येक वेळेस एक दहा ते बारा रिपिटेशन करायचे. दिवसातून एक तीन ते चार वेळेस व्यायाम करायचा आहे.